आणि हे मी एवढ्यासाठीच बोलणार आहे आज मुद्दामून, याच्या पुढेही मी बोलीन. आणि याचं कारण म्हणजे आपली स्मरणशक्ती खूप कमी असते, लोकांची सर्वांची स्मरणशक्ती खूप कमी असते. म्हणजे कुठच्या जर समजा तुम्ही संपादकाला जरी विचारलं वर्तमानपत्राच्या किंवा कुठच्या तरी टेलिव्हिजन चॅनलच्या, खास करून वर्तमानपत्राच्या, आणि सहज त्यांना विचारलं की बाबा एक सहा दिवसाची सहा दिवसापूर्वीची एखादी तुमची हेडलाईन काय होती वर्तमानपत्राची, त्याला पण सांगता येणार नाही. कारण रोज बातम्या येत असतात, नवीन काहीतरी घडत असतं, नवीन तुम्ही काहीतरी वाचत असता, अगोदरच्या पाठीमागे जात असतात. आणि रोज काहीतरी नवीन घडावं, अगोदरचं मागे जावं, हीच या सरकारची इच्छा आहे. नरेंद्र मोदींच्या सरकारची हीच इच्छा आहे, भाजपच्या सरकारची हीच इच्छा आहे. आणि म्हणून आता पुढे आहेतच सभा माझ्या, त्यावेळेला बोलीनच, कारण गेल्या पाच वर्षात इतके विषय देऊन ठेवलेले आहेत, एका भाषणात काय होतंय आपलं.